शिंदेंच्या शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची आज दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. नाशिक, सिंधुदुर्ग आणि पालघरचा तिढा कायम. दुसऱ्या यादीत कुणाला स्थान मिळणार याकडे लक्ष. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज पहिली यादी जाहीर होणार. मुंबईतील पक्ष कार्यालयात जयंत पाटील जाहीर करणार उमेदवारांची नावं. बारामती मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम. फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतर आज शिवतारे पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार. चर्चेनंतर शिवतारे पुढील निर्णय घेणार. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांबाबत मनोज जरांगे आज घोषणा करणार. राज्यभरातील उमेदवारांचा आढावा घेण्यासाठी जरांगेंची बैठक. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सहा दिवस बंद. आजपासून चार एप्रिलपर्यंत व्यवहार बंद राहणार. शेतमाल खरेदी आणि विक्रीवर होणार परिणाम. विदेशी संपत्तीनं भारताची तिजोरी भरली. सलग पाचव्या आठवड्यात विदेशी गंगाजळीत वाढ. भारताच्या परकीय संपत्तीचा साठा सहाशे बेचाळीस पूर्णांक बासष्ट अब्ज डॉलर्सवर. एक एप्रिलपासून वांद्रे वरळी सी लिंकची टोलवाढ. अठरा टक्के टोलवाढीचा एम एस आर डी सीचा निर्णय. चारचाकी वाहनांना शंभर रुपये टोल भरावा लागणार.